मित्रांनो, आपण आलेलो आत्ता वनश्री केसरी मैदानाला. सुंदर असं मैदान पार पडते. आदरणीय MM नाना यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केले आणि बरेच दिवसानंतर आज कॉकटेलने एक जबरदस्त comeback केले. दादा नमस्कार, काय सांगाल, कशा रीतीनं comeback झाला आणि किती दिवसानंतर गुलाल भेटला हा?
नमस्कार. आता एक महिन्यानंतर गुलाल झालाय बैलाला.
बर, काय नेमकं काय होत होतं आणि कशा पद्धतीनं? कारण मला वाटते गटाला चांगल्या फरकानं गाडी लागायची, सेमीला कुठेतरी प्रॉब्लेम व्हायचा, कडनला लागायची.
सेमीला गाडी कडेने लागायची.
बर, म्हणजे पब्लिक कडच नशिबात होती.
हां, पब्लिक जास्त असले हां पब्लिकला लागायची गाडी प्रत्येक वेळेस सेमीला.
बर बर, आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे? कारण मला वाटते सोबत पाखऱ्या पाहायला आज तो पण, ते पण कोण चांगलं पळते, कशा रीतीने पायरा नियोजन करण्यात आलेलं?
हां, पाखऱ्या, दहीगावचा पाखऱ्या. हां, चांगला पळतो. पायरा त्यांचा एक 2-3 मैदान अगोदर फोन येत होता आपल्याला.
बर
मग आपला बैल मोकळा होता, मग आपणच फोन केला त्यांना, इथं इथं पळू.
बर, सकाळी तुम्ही सांगितलेलं की सोन्या 22-11 तुमच्यातला एक मेंबर होता, तो नव्हता का पायरा?
हा, नाही नाही, तेव्हा नव्हता, एका गाडीत होती ना बैल.
तो नव्हता पायरा, एकाच गाडीत बैल आले.
हां
बर बर दादा, तरी आज मला वाटते सेमीला अटीतटीची लढत होती, कारण शेजारच्या दोन गाड्या पण चांगल्या होत्या.
हां, गाड्या चांगल्या होत्या.
एक प्रकारे लढत कशा पद्धतीने झाली?
लढत जोरात झाली आणि पाऊस पण पडत होता वरून, त्यामुळं बापूंनी पण झेंडा मस्त टाकला.
हा, बर, मैदान काल संपन्न होणार होतं पेठनाका येथे.
हां
काल निर्णय घेतला कमिटीनं, कारण काल पाऊस होता तिथं.
हां, पावसामुळे
तर कशा पद्धतीने निर्णय वाटला कमिटीचा आणि आज मैदान कशा पद्धतीने चालू आहे?
निर्णय पण चांगला वाटला. तिथं पण आपला बैल 3 वेळेस आला, 3 वेळेस फायनल राहिला होता ह्या पाटीला बैल गेल्या वर्षी पण.
बर, म्हणजे आज तिसरा गुलाल आहे त्याचा, तिसरा.
हां, तिसरा गुलाल आहे ह्या पाटीचा बैला.
बर, म्हणजे या फाटीची हॅट्रिक केली गुलालाची आज.
हॅट्रिक केली बैलाने आज.
तरी आज दहेगावचा पाखऱ्यासोबत प्रथमच नियोजन करण्यात आलेलं.
हां, प्रथमच पहिल्यांदाच गाडी पडली.
बर, कशा पद्धतीने त्या खोंडाबद्दल काय सांगाल, कसं पळतोय कसं?
त्याला पण स्पीड चांगलं आहे. आमची सकाळपासून चिठ्ठी सगळी कडनच लागली होती.
बर
3 चिठ्ठ्या कडेने लागल्या, चौथी चिठ्ठी लागली 2 नंबर तासावर, ती पण कडनी.
बर
1 नंबर तासावली गाडी पडली नव्हती, ती मग कडनेच गाडी आणली आम्ही गटाला.
बर, म्हणजे आज ती परत एकदा कड होतीच आज पण नशिबात सीमेला मधून लागली.
हा, गटाला कड होती पण सीमेला मधून लागली गाडी.
आपली गाडी स्वराज पिंटू शेट मोडक या नावानं पळते.
हां
काय सांगाल, कारण मला वाटते जेव्हापासून या नावावर पाहायला लागले कधीच गुलाल म्हणजे असं खंड नाही झाला कधी.
हां, नाही नाही, स्टार आहेत नावाला.
स्टार आहे ते एकदम नावालाच. काय पिंटू शेट आज आले नाहीत वाटते?
येणार होते, येतील फायनलच्या वेळेस येतील.
हा, बर बर, तरी ड्रायव्हर कोण होता आपला आज?
सनी ड्रायव्हर बरोबर नेहमी नेहमी.
सनी, नेहमीचा तुमचा ड्रायव्हर असतोय. सनी बद्दल काय सांगाल, कारण एक म्हणतात ना त्याला सगळं माहिती आहे कशा पद्धतीने बैल पळवला पाहिजे, कारण पाऊस पडत होता वरनं, एक चॅलेंजिंग होतं थोडं टास्क.
हां, ड्रायव्हरला कसं एकदा पळावला बैल की बैलाचा अंदाज येतो, बैल कसा पळावला पाहिजे काय.
बरोबर.
काय कॉकटेलला सकाळी सांगितलेलं का की आज बाबा झालं कारण प्रत्येक मैदानात तुम्ही काहीतरी बोलत असाल.
नाही, बैल पुरला की गाडी राहतेच आणि गाडीमधून लागल्यावर काय मोठी गाडी मारायची पण ताकद ठेवतो बैल.
हा, तुम्ही कायम असता कॉकटेल सोबत, सर्व काही कॉकटेलनं प्रेम वगैरे मिळवून दिले काय?
हो. हा, गाडी पळून आली तेव्हा तर डोळ्यातले पाणी आलं, निकाल पुकारला तेव्हा.
हा हा
कारण जवळजवळ एक महिन्यातनी बैलाला गुलाल झालाय.
हा.
ह्याच्या अगोदर असं कधी झालं नव्हतं. एक मैदान बैल मार खायचा पण दुसऱ्या मैदानात लगेच गुलाल व्हायचा.
म्हणजे अक्षरशः डोळ्यातनं पाणी ज्यावेळेस निकाल तिथं पुकारला समालोचकांनी त्यावेळेस डोळ्यातून अश्रूंचा बांध वाहत होता.
हा, निकाल पुकारला तेव्हा. हा हा,
इच्छा किती होती की बाबा नाही, कारण एवढ्या लांबून यायचं म्हणजे वडकीसनं तुम्ही येता एवढ्या लांब, जवळपास 3-4 तास लागतात इकडे यायचं म्हटलं तर, इथं येऊन परत गटाला चांगली पळून सेमीला मार खाऊन परत जायचं म्हणजे काय वाटायचं त्यावेळेस?
4 तास लागते ते यायला. 4 तास. हा, नाही, गाडीचा अंदाज आला होता, गाडीमधून लागल्यावर गाडी राहणार आज.
बैल आज फ्रेश दिसत होता मला वाटते. साधारणतः किती दिवसाच्या गॅप नंतर काढला त्याला, कसं काय?
आत्ता बैल पळला होता हे चोराड्याच्या मैदानात.
बर, चोराडीच्या मैदान.
हा, चोराड्याच्या मैदानात पळला होता.
आणि आता पुढचं नियोजन कसं काय असणार? काय मोठी मैदान आहेत आता,
पुढचं आता नियोजन बैल आता 12 तारखेला गुरसाळ्याचं मैदान ते पाहिजे.
गुरसाळ्याला पळणार आहे. आणि पेडगावचं काय पायरा वगैरे झालाय का?
पेडगावचा नाही अजून पायरा झाला, करायचा आहे पायरा.
हा, पण जोरदार असेल का पायरा?
हा,
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चालतंय.
हो, धन्यवाद.